पुढची बातमी सुद्धा याच्याशीच निगडीत आहे. एखादं झाड जर अडसर ठरत असेल तर ते आहे तसं उचलून दुसरीकडे लावता येतं हे आपण पाहिलंय, पण एखादी भली मोठी इमारत अडसर ठरत असेल तर ती झाडाप्रमाणे आहे तशीच उचलून बाजूला ठेवू असं जर म्हटलं तर तुम्हाला आश्चर्य वाटायला नको. हो, पण हे शक्य झालंय पुण्याच्या इंदापुरात. पाहूया त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
केंद्र सरकारकडून देशात नवनवीन प्रकल्प उभे केले जात आहेत. देशभरातील प्रमुख धार्मिक स्थळांचं सुशोभीकरण आणि पुनरुज्जीवन करण्याचा सरकारचा मानस आहे. सर्व धार्मिक स्थळांना कॉरिडॉरच्या माध्यमातून जोडण्याच्या हेतूनं विकास केला जातोय आणि असाच एक प्रकल्प पुण्यातही सुरू आहे. पुण्याच्या इंदापूर तालुक्यात संत तुकाराम महाराज पालखी महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम सुरू आहे. इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकीत या मार्गाला बाह्य वळण देण्यात आलं. मात्र या कामात अडसर ठरणारी 3 मजली इमारत जशीच्या तशी मूळ जागेवरनं उचलून 75 फूट बाजूला सरकवण्यात आली. निमगाव केतकी येथील सुरेश म्हेत्रे आणि संजय म्हेत्रे यांचा हा प्रयोग सध्या चर्चेचा विषय ठरलाय.
आम्ही ऐकले होते की काठीवाडीमध्ये असंच एक झालेलं आहे सक्सेसफुल बिल्डिंग शिफ्टिंगचं. तेच आम्ही निर्णय घेतला आणि एका ठेकेदाराबरोबर ॲग्रीमेंट करून ते आम्ही बिल्डिंग पुढे घेतली. आज 2-2.5 महिन्यानंतर ती बिल्डिंग टोटल 75 फूट पुढे गेलेली आहे आणि त्यात काहीही तोडफोड वगैरे काही झालेली नाही. म्हणजे ज्या ठिकाणी व्हायला पाहिजे त्या ठिकाणी केली त्यांनी कॉलमच्या रिलेटेड वगैरे, पण वरती भिंती वगैरे कुठेही चिरा गेलेला नाही.
हरियाणाच्या पानिपतचे ठेकेदार मोहनलाल दरसाल यांना हे काम सोपवलंय. 23 बाय 43 फूट आकाराची ही इमारत आहे. 75 फूट बाजूला उचलून ठेवण्यासाठी 16 लाख रुपये एवढा खर्च होणार आहे आणि पुढे सरकवण्यासाठी 500 रुपये खर्च येतो. इमारत उचलण्यासाठी स्क्वेअर फुटाला 200 रुपये आणि पुढे सरकवण्यासाठी 500 रुपये खर्च येतो. या कामासाठी 50 कामगार आणि 250 जॅक्सची मदत घेण्यात आली. गेल्या महिन्याभरात ही इमारत मूळ जागेवरून तब्बल 75 फूट पुढे सरकवण्यात आली आहे.
इसमें 200 जैक लगा है, 75 फीट आगे आया है। हम लोग 20 बंदे काम करने वाले हैं। एक दिन में 203 फुट आगे आता है। 8 बजे से लेके 5 बजे तक काम होते हैं। 8 घंटे हम लोग काम करते हैं। और एक महीने से काम चल रहे हैं। एक महीने हो गया। एक महीने में 203 फुट एक दिन में जाता है।
हे आमच्या गावात आम्ही असं आजपर्यंत ऐकलं होतं, बा झाडं उचलते ते बाबा उचलून रोडच्या साईडला घेते ते, आणि बिल्डिंग हे उचलण्याची म्हणजे आश्चर्यच बाब आहे. ते आजपर्यंत असं कुठलाच प्रयोग घडला नाही. आणि ही बिल्डिंग उचललं म्हणजे आम्ही बघितलं आज स्वतः जवळजवळ 70-75 फूट पुढं आली बिल्डिंग आज.
असे काळ करणं म्हणजे काळाची गरज आहे. आज बिल्डिंग बांधायची म्हटलं तर याला खर्च येईल कमीत कमी 70-80 लाख रुपये खर्च येईल. आज बिल्डिंग पुढे घ्यायची, आज तंत्रज्ञान एवढं पुढे विकसित झाले बघा, त्यामुळे बिल्डिंग सुद्धा पुढे घेते ती. आज ही काळाची गरज लोकांना आहे, पैसे बचत. बिल्डिंग पुढे सरकार 75 फूट घ्यायला कमीत कमी 16 ते 17 लाख रुपये त्यांनी दिलेत.
असा प्रयोग महाराष्ट्रात तरी यापूर्वी करण्यात आला नव्हता. त्यामुळे इमारत सरकवण्याचा प्रयोग नागरिकांसाठीही कुतूहलाचा विषय ठरलाय.
जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी महामार्गाचं रस्ता रुंदीकरणाचं काम सध्या सुरू आहे. इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकी येथे या महामार्गाला अडसर ठरणारी एक 3 मजली 3600 स्क्वेअर फुटाची भली मोठी इमारत मूळ जागेवरून उचलून जवळपास 75 फूट पुढे आणून ठेवण्याचा अजब प्रयोग सध्या इंदापूर तालुक्यात केला जातोय. या प्रयोगाची चर्चा तालुकाभर रंगलेली आहे. जवळपास गेल्या 3 महिन्यापासून हे काम सुरू असून हे काम आता अंतिम टप्प्यात आलंय. 20 ते 50 मजुराच्या साह्यानं आणि 250हून अधिक जॅकच्या मदतीनं ही इमारत आता मूळ जागेवरून 75 फूट पुढे सरकवण्यात आली आहे. Deva Rakhunde, NDTV Marathi, Nimgaon Ketaki, Indapur.